हाय ताई, हाय ताई, कशा आहात? बरे आहात? हम्म, आज उशीर झाला ना लाईव्हला यायला. किती वाजलेत? साडे दहा. हाय ताई, हाय. काय झालं, शांत आहेत ताई? तुम्ही माझा व्हिडिओ नाही बघितला का? जाऊन व्हिडिओ बघा ना SANGITA PRODUCTIONवर. हाय हाय. हाय ताई, हाय. अस्सलाम वालेकुम ताई. वालेकुम सलाम. हो, दवाखान्यात गेली होती. दवाखाना म्हणजे आम्ही सरकारी दवाखान्यातून आता चार चार ते पाच वाजता आलो घरी. दिवसभर तिकडंच होतं. हो, खाना हो. हम्म, झोप येत नाही. हो, बरं आहे प्रतिभा ताई, बरं आहे. लय थंडी वाजायली का ताई? खूप थंडी वाजत आहे. आमच्या गावाकडं खूप थंडी सुटली. हो, जावई बरे आहेत तुमचे, थोडं बरं वाटतंय. कारण की म्हणजे मार खूप लागलाय त्यांना, फासोळीला मार खूप लागलाय ना. तर त्याच्यामुळं दुसरं म्हणजे एक तर काम करते दा दाजी बिचार दिवसभर काम करते आणि मग हे ते म्हणजे किती नऊ ते दहा जण होते ती लोक. हाय. हो ताई, जेवण झालं, तुमचं झालं का? केली ना, केली केली. त्यांनी धमकी दिली आम्हाला की कंप्लेंट केलीस तर बघ तुला मारून टाकूत आम्ही, किंवा त्याचा सरकारी जॉब आहे दाजीचा, तर आम्ही त्याच्यावर आळ तुफान घेऊ, बलात्कारीचा आम्ही हे टाकू त्याच्यावर केस टाकू, सरकारी नोकरी आम्ही घालू त्याच्यावर, असं तसं त्याने मला धमकी दिली. आणि म्हणून मी कंप्लेंट नाही केली. पण मग नंतर मला खूप सारे फोन आले भरपूर. मला संगीताताईचा फोन आला, आपल्या संगीताताई वानखेडे त्यांचा फोन आला. आपल्या परिणितीताईचा फोन आला, श्रेजबाईचा फोन आला की तुम्ही का बरं घाबरताय, कशामुळं घाबरताय तुम्ही, काय झाले? मग मी सांगितलं अशी अशी गोष्ट आहे. तर ते बोलले काही घाबरायची गरज नाही. तिथं त्यांनी तिनं जर ती म्हणत असेल बलात्कार केलाय किंवा करायचा आहे तर की म्हणजे हे झालं आहे की तर तुम्ही तिथं तिला हे आहे ना, तिला तिथं चेकअप करावं लागेल, तिला तिथे हे करते, तुम्ही कशाला घाबरलात? हो बरे आहेत सुप्रियाताई, बरे आहेत. <laughs> दाजी कसे आहेत, बरे आहेत, किती अन्याय सहन करतायत. सुप्रियाताई आपण आहे ना जी इज्जतीला भेट होतो, हे असले नंगे लोक ते त्या नंगे लोकाला कोणी बोलत सुद्धा नाहीये. आणि आपण ताई मी एक सांगतो तुम्हाला सुप्रियाताई, मी आज लहानची तर मोठी झाले, मी माझ्या माहेरात आहे, पण मी अजून पण त्या तोंड लोकांची सुरती किंवा थोबडं नाही बघितलेले. कारण की आपला अशा लोकांशी संपर्कच नाही. आपण कधी ते लोकांचे थोबडं पण बघत नाहीत आणि आपल्याला आवडत पण नाहीत तसले लोक. लायकीचे लोक नसतात. आपली आपली इमेज काय आहे, आपण काय आहोत, आपण आपल्याला सर एवढं महाराष्ट्र ओळखीत आहे म्हणून आपण असले लोकांशी कधी संबंध नाही कधी ठेवीत. म्हणजे झाला असं की बाबा लेकराचा बड्डे केला साजरा मायावाल्या म्हणून त्याने त्या त्या माणसाने किंवा जळकापणा जळकापणा की का बरं केला बड्डे साजरा. हो ओळखीचे नाहीत ताई माझ्यावाले, ओळखीचे नाहीत ते. मी त्यांना कधी बघितलेलं नाही ताई, तुम्हाला काय सांगू, कधी मी त्याला आयुष्यात बघितलं. आज मी इथं एवढीच एवढी जसं मग लग्न इथंच झालंय, मग बालपण इथंच गेलंय, आहे ते तिकडेच आहेत माहेरकडले लोक, पण मी त्यांना अजून पण नाही बघितलेलं. मग तिथेच नेमकं काय घडलं ताई, म्हणजे बड्डे परिताई माझ्या मुलाचा बड्डे होता आणि जे ते समोरचं जे माणूस आहे, म्हणजे माणूस आहे तो भद्दा भद्दा, मी पोरगं नाही म्हणणार, माणूस आहे तो. आणि म्हणजे हाय हॅलो कधी समजा लेकराचं मायावाले त्याला बोलत होता समजा कधी मधी, तर ह्या लेकरांनी लेकरांनी म्हणजे सगळ्या लेकरांनी मिळून सैन माझ्या लेकराचा बड्डे केला. तर त्याला ते जळकापणा आला की का बड्डे करलास, तो बड्डे कसं काय साजरा केला या पोराने, म्हणजे त्याचा कधी त्याची तेवढी अवकात नाही ना, तर तो बड्डे का साजरा केला त्यावाला ह्या पोराने. आणि त्याच्यामुळं बड्डे सा बड्डे ते साजरा करत होते, ले लेकर लेकर त्याला हाणलं त्या माणसाने. माझ्या पोराच्या पण अंगावर गाडी घातली. आणि मग तिथं तेवढं नाही झालं तर त्याने घरी येऊन शिवीगाळ केली आणि मी त्याला शिवी दिली, त्याने मला शिव्या दिल्या. आणि ते झालं तर तिथं दारूच्या बाटल्या हे त्याने बारा वाजता येऊन आमच्या दारात दा दारूच्या बाटल्या फोडल्या, शिवीगाळ केली.
आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी डायरेक्टच नऊ दहा लोक घेऊन आला, त्याचे घरची, त्याची माय, ते त्याचे घरचे भरपूर लोक, म्हणजे दहा म्हणजे आठ नऊ लोक होते. पाच बाया होते, चार माणसं होते. हम्म, केली केली. नाही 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 भेटला. मिटन कसा? हा, मग त्यांनी तशी धमकी दिली होती ना ताई, की आम्ही तर असं असं केस लावतो. केली. हो हो हो. नाही केलं मग ते लोक हमेशाच अशीच करते ना, दादागिरी करते ना. म्हणजे कसं ते लोक कसे तर एक समजा चाकू लावायचा कोणाला पण, चाकू लावून पैसे घ्यायचे किंवा मग कोणाला ब्लॅकमेल करायचं. हरामी लोक. पॉलिटिक हात आहे त्यांच्या डोक्यावर, तरी पण सुखी नाहीत. हो, प्रतिभा त्या म्हणजे त्याला जळका पण आला ना त्या माणसाला, की बुवा त्याचा कधी बर्थडे साजरा नाही केला ह्या लेकरांनी, मुलांनी किंवा त्याच्यामध्ये जे राहते समजा त्यांनी कधी त्याच्यावाला बर्थडे नाही केला, पण माझ्या लेकराचा त्यांनी सगळ्यांनी मिळून पैसे जमा करून बर्थडे केला. तर या कारणामुळं त्याने धिंगाणा घातला. जळकापणा आला ना ते कुठंतरी जळकं. हो, मग वाढदिवस नाही करायचा आता. वाढदिवस आता कसं आहे माहिती आहे का? लोकाला विचारून वाढदिवस करायचा. दादा जे लोक असतात का दादा, आपल्या गावाचे जे दादा लोक असतात का काही छपरी लोक, दादा नाही म्हणणार छपरी, छपरी टाईप, त्या लोकायला विचारायला लागणार आपल्या लेकराचा बड्डे करायचं. दाजीची तब्येत बरी आहे आता. मगाशी दवाखान्यातून आले, चार वाजेपर्यंत होतो आम्ही सरकारी हॉस्पिटलला. दाजीला सकाळी खूप त्रास होऊ लागला होता. अं, दाजी अं, रोडवर म्हणजे सकाळी झाडाला गेले आणि तिथंच पडले. त्यांना काही त्यांना श्वास घ्यायला खूप त्रास होऊ लागला होता. ते लोकांनी फासुळीवर बरगडीवर अशा बुक्क्या मारल्यात अशा आणि लाकडं हाणलेत. मला पण हाणले, माझ्या लेकराला पण हाणले. नाही नाही, टेन्शन नाही घेत. टेन्शन तर खूप आलेलं आहे.
काय थंडी वाजायला लागली, बेभान थंडी वाजायला. हो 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 ते विचारलं बरं का परिताई, विचारलंय. आपण योग्य योग्य तीच कारवाई करणार होतं आणि योग्य तेच कलमा लावणार होतं. अं, पूर्ण विचारपूस करूनच करायचे ना. त्याच्यामुळं तर म्हणजे कसं आहे माहिती आहे का, ते एन सी दाखल करतात हे तुम्हाला पण माहिती आहे. समजा कोणी आपण समजा पोलीस स्टेशनला गेलो तर एन सी दाखल करतात, बस झालं, मग दुसरं काही नाही होत. अशी गोष्ट आहे ना. एक मिनिट. हम्म, थंडी खूप आहे. हा जो. तुमच्याकडे आहे का भावांनो बहिणींनो थंडी? आंघोळ कसं घ्यावं? झालं की आंघोळ किती घ्यावं आणि किती नाही असं व्हायला लागले. थंडी रे बाबा. हो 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 सुप्रिया ताई, तेच तेच बरोबर बोलल्या तुम्ही. म्हणजे आता एक विचार करा ना सुप्रिया ताई, जर हे लोक घरात घुसून जर मारत असलेत टोळीनं, तर मग आमच्या जीवाला धोकाच आहे का नाही? हो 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 परिताई, मग कशामुळे गेलो तू? सगळं जमा केलं. थंडी लय वाजते. ताई मत किती पडलं तुम्हाला? मला मत होय दोनशे त्र्याहत्तर पडलं ताई. अच्छा. ताई काही कारण असेल ना? कारण हेच आहे ताई, कारण हेच आहे. समोरच्या जळकापणा आला, मी बड्डे साजरा केला, आम्ही बड्डे साजरा केला म्हणून लेकराचा. इकडं पण लय थंडी आहे.
हो तर एवढी थंडी, मरणाची थंडी. हो, आता तेच करणार प्रतिभाताई, आता तेच करते. आता मी सी सी टी व्ही लावून घेणार आहे उद्या परवा. उद्या तर नाही पण परवा दिवशी, ह्या दोन तीन दिवसामध्ये सी सी टी व्ही लावून घेणार आहे. आणि खूप झालं ना ते सात आठ, आज एक विचार कर ना, आठ महिन्यापासून माझ्या मागं चक्र लावलं यांनी. आठ महिन्यापासून चक्र येऊ लावलंय माझ्या मागं. हाय अंजली ताई, कशा आता? व्हिडिओ आज पाहिला माझा व्हिडिओ? बरं हो, उद्या नक्की करा बरं मला कॉल. मला पण बघा ना किती भुरळ पडल्यावानी झालं की अंजली ताई, मला तुमचं ध्यानच नाही आलं म्हणजे कॉल करायचं. बघा ना, मी एरियान तुम्हाला कॉल करते आणि अशी भुरळ पडली की तुम मला ध्यानच नाही राहिलं. मी कोणालाच कॉल नाही केला. आणि म्हणजे मला असं एक तर मी फाशी घेऊ लागले होते रात्री, फाशी घेण्याचा प्रयत्न केला. मला संगीत ताईनं रात्री दोन वाजता फोन केला, दोन वाजता बोलल्या ताई प्रति ह्या आपल्या अं, परिणिती ताई पण बोलल्या आपल्या अं, आपले जे हे आहेत आपल्या ताई माधुरी ताईनं पण मला मेसेज केला, काय झाले काय झाले म्हणून. अं, संगीत ताईनं सांगितलं फाशी घेऊ लागले होते म्हणाले, लाईव्हला फाशी घेणार होते काल, लाईव्हला दाखवणार होते, कारण की ह्या लोकांनी ना मला खूप डिप्रेशनमध्ये पाडले. हो, लोकांना दाखव देखवत नाही, बरोबर बोलले परत आहे. संगू तो इथं फेडणार का नाही बघ आपल्या डोळ्यात डोळ्याच्या देखत. अगं खुशबू तुला काय सांगू आता, अगं सडायला लागलेत ग, सडायला लागलेत ते देखत सडायला लागलेत. तू तुला काय सांगू, देखत मी बघितले सडली पूर्ण बाई सडली ती, माहिती आहे का? तर एक विचार कर, ती मेली जर ना ती बाई तर तिला असा हात सुद्धा लावणार नाही कोणी, हात सुद्धा नाही लावणार कोणी. जय भीम जय शिवराय दादा, विनोद दादा. हो हो हो, तुम्ही कराल का मी करू ताई? मला सांगा टाईम, म्हणजे कसं माहिती आहे का, तुम्ही कामात राहता, मला डिस्टर्ब करायला तुम्हाला चांगलं नाही वाटत आहे. आणि सॉरी ताई बरं का. हो हो हो, संगीताई वानखेडेनं केलता मला रात्री दोन वाजता फोन केलता. हो, दाजी झोपले दादा. लाईव्ह सुरू तुम्ही नाही केलं तरी मी नक्की करेन. बरं बरं बरं, म्हणजे तुम्ही ह्या असं याच्यात कामात राहतात ना, मग मला चांगलं नाही वाटत आहे. बरं वाटतंय कामात राहते तर ताई, आणि मग आपण कॉल करायचा आहे की नाही. पण मला उद्या नक्की म्हणजे नक्कीच मला प्लीज तेवढं कॉल करा अंजली ताई, जरुरी बात आहे. किती मत मिळालं? दोनशे त्र्याहत्तर.
लवकर झोपले तयार. दादा दा दाजीला दवाखान्यातून आणलेलं आहे ना. तुम्ही व्हिडिओ नाही पाहिला का दाजीचा? मी आज संगीता प्रोडक्शनवर टाकला, एस ए कॉमेडीवर टाकलाय. काम तर नेहमीच असत आहे. हो, ते तर एक आहे. पण तुमचं जरुरी काम, आमचं काय होय सांगा. तुम्हाला मला डिस्टर्ब करायला नाही आवडत, म्हणून मी तुम्हाला ने कधी डिस्टर्ब नाही करते. आणि रात्री एवढा राग होता ना दिमागामध्ये, लय दिमागामध्ये रा- राग होता. लाईव्ह चालू केली इंस्टाची, फाशी घेऊ लागली होती. तर ताईला अं, सगळीकडे ते शेअर झाली लाईव्ह. आणि अक्षरशः मग ताईनं मला दोन वाजता कॉल केला की ताई का म्हणले अशी का काढली पागलवाणी म्हणे. संगीत ताई मला खूप बोलल्या, म्हणल्या अं, तू म्हणजे अशी का एकटी का समजते स्वतःला? मी म्हणजे मी येते म्हणले, आत्ताच येते सांग म्हणले, बसू का गाडीला? तू जर म्हणली आत्ता तर आत्ता मी गाडीला बसते सांग. म्हणलं नाही ताई नका येऊ म्हणलं, कसं आहे माहिती आहे का, तुमच्या मागं पण भरपूर कामं राहतात. अं, पण ताईनं मला सांगितलं, भरपूर माहिती दिली. ताई मला सांग, पोलीस स्टेशनला तू केस नाही घेत का? येऊ का तिथं पोलीस स्टेशनमध्ये? संगीता ताई माझ्यावाली नेहमी मदत करतात. संगीता वानखेडे ताई खूप छानच मनाने, म्हणजे खरं सांगायला. अंजली ताई पण माझी खूप मदत करते. हो, थंडीची काळजी घेतो, तुम्ही पण घ्या. मी कितीदा बोलले केव्हाही फोन करू शकता. अंजली ताई तुम्हाला काय सांगू, म्हणजे असं झालं ना ते बराळल्यावानी. काल नुसतं डोक्यात टेन्शन टेन्शन, मला कोणाचीच आठवण नाही आली ताई, कोणाचीच. फक्त म्हणजे माझ्या डोक्यातच असे विचार नाही आलं तुमच्याविषयी की मी तुम्हाला फोन करीन. फक्त आणि फक्त डोक्यात एकच विचार होता की मी आता फाशी घेऊन मरावत, मी आता फाशी घेऊन मरावत. आणि हेच चालू होतं फक्त डोक्यात. हो बर्फी ताई बरोबर बोलल्या तुम्ही. जय भीम ताई, जय भीम. हो, हे प्लॅन हो बरोबर. अंज अंजली ताई हे बरोबर बोललात तुम्ही. हेच बोलल्या संगीता ताई, तुमचाच हाच शब्द बोलल्यात. म्हणलं तुला समजत कसं नाही ग, त्यांचा हेच प्लॅन आहे ना मग. हो, जिंदगी जिनी चाहिए, पण असे लोक आहेत ना सडके बदके. नाही अंजलीताई एवढं टो डोक्यात टेन्शन आहे तुम्हाला काय सांगू, म्हणजे असं खूप सारं, म्हणजे असं डायरेक्टच ताई, अंजली ताई डायरेक्ट ते आठ ते नऊ जण होते, त्यांनी डायरेक्ट घरात येऊन सैना घुसून म्हणजे मारलं आम्हाला. आणि आम्ही मी चहा पीत बस, म्हणजे चहा प्यायला आलो होतो आम्ही घरामध्ये. नेमकं मी पैप पैप लावायचा होता, तर पैप ते खणलं जागा तिथं, पैप लावत होता. दाजी घरी होते, बरं झालं दाजी घरी होते, नाही तर मग मला तर काहीच खरं नव्हतं, मला तर मारून टाकत होते. लेकरं मायाले घरी, लेकराला पण मारलं. ताई माझी कमेंट वाचली, वाच वाच वाचते वाचते.
जे त्यांना पाहिजे ते तुम्ही तुमच्या हाताने करता, मग त्यांचे काम सोपे. आजीला एवढं टेन्शन आलं तर तुम्हाला काय सांगू, रात्रभर झोप नाही, रात्रभर झोप नाही, असं म्हणजे असं डोळाच नाही लागला का ते पण. आणि सकाळी सकाळी मग दाजीला, दाजी कामाला गेले ना तर तिथंच पडले दाजीच्या याच्यामध्ये पा बारगाडीमध्ये खूप चमक निघ, म्हणजे श्वास घ्यायला त्याला श्वासच घेता येत नव्हता दाजीला. मग सरकारी हॉस्पिटलमध्ये नेलं. झोपा आता. बरं बरं ताई, मला सपोर्ट करा करते की, बोला बोला, काय काय करायचं सांग. आता इथं महेशचे व्हिडिओ चलत नाही जास्त, पण तुम्ही जर म्हणत असताना की सपोर्ट करायचं तर महेशचे व्हिडिओ चलत नाहीत. लोकांना कसं फालतूगिरी पाहिजे इथं. हो बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. ताई तुमचं जेवण झालं का? माझं जेवण का झालं झालं. चला जाऊ का मग? रात्री झोप नाही मला, रात्रभर उमजी होते रात्रभर, अशी झोपच नाही मला. नमस्कार ताई, ताई तुम्ही खूप छान व्हिडिओ बनवता, धन्यवाद. जेवले का? जेवले जेवले. हाय हाय. चला मी जाते आता, कारण की ना माझे डोळे झाकाले दोन बहिणी. सगळ्यांनी काळजी घ्या, लव यू सगळ्यांना. आणि कोणावरही एक बात ध्यान ठेवून सांगते तुम्हाला, आपले लेकरं आहे ना, वाघीणताई झाली शी शी. पवन दादा एवढं डिप्रेशन म्हणजे मला आतासुद्धा डिप्रेशन आहे. आणि पवन दादा एक वाईट वाटलं की अरे यार आपण कोणाचे आध्यात मध्यात नाही, तरी पण हे लोक का बरं माझ्या मागं का चक्र लावले. पवन दादा तुम्ही बघितले आज सात ते आठ महिने झाले हे सगळं हे असं चक्र म्हणजे चक्रव्यूह लावलंय माझ्या मागं. दोन तीन महिने झाले की कोणी पण येते भांडून जाते, कोणी पण येते शिवीगाळ करून जाते, कोणी पण आता तर अक्षरशः तिसरी वेळेस मारलं. म्हणजे प्लॅन बघितला का तुम्ही हे कसला आहे? पहिलं शिवीगाळ केली, नंतर दुसरी घरी येऊन शिवीगाळ केली आणि आता तिसऱ्यांदा घरी येऊन मारलं. म्हणजे ही प्लॅनिंग बघा कशी. तर ताई तुम्ही कुठले आहात? मी होय, मी आंबडचे.
चला, बाय बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी. सॉरी, मी चालले लवकर म्हणजे, पण मला आज ना सुधारणा नाही, डोकं ठणकायलेलं आहे. उद्या भेटेन मी तुम्हाला, उद्या बोलन लाईव्हला. बाय बाय, घ्या काळजी.